ज्यांच्याकडे पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या आहे, ते मजूर सहकारी संस्थेचे सदस्य आहे गंभीर मुद्दा आहे आणि अध्यक्ष महाराज आश्चर्य हे आहे की मंत्री महोदयांनी स्वतःच्या उत्तरामध्ये स्वतःच असा तर्क आहे की एकोणतीस जुगई एकवीसच्या जी आरचं महत्त्व महत्व हे आमच्या मनात मजुरांकडून हे काम करायचं आहे म्हणून आम्ही पन्नास टक्के देऊ नाही पहिला तर माझा आक्षेप आहे की रुल्स ऑफ बिझनेसमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याला मध्ये असणाऱ्या तरतुदी बदलता येत नाही आणि म्हणून चौकशी तर नंतरचा भाग आहे उत्तरातच तुम्ही हे मान्य केलं आहे म्हणून पहिली माझी माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की उत्तरात तुम्ही मान्य केलं पन्नास टक्के काम देऊ अध्यक्ष महाराज स्पेसिफिक असणाऱ्या जी आर मध्ये तुम्हाला रुल्स ऑफ बिझनेस मध्ये कोणताही अधिकारी आपल्या मनात येईल म्हणून बदल करू शकत नाही आवश्यक असेल तर इंटरनेटचं युग आहे राज्य सरकारच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते म्हणून माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही ताबडतोब त्याग निलंबित करणार आहात दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज या मजूर सहकारी ज्या सोसायटी आहे खरं तर हाही एक अभ्यासाचा विषय आहे अध्यक्ष मग रजिस्ट्रेशन जे होत ना ते फक्त मजुरांनी करायचं असत पण महाराष्ट्राच्या हजारो मजूर सहकारी संस्थेमध्ये ज्यांच्याकडे पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या आहेत ते मजूर सहकारी संस्थेचे सदस्य आहे आणि म्हणून माझा दुसरा प्रश्न आहे की मजूर सहकारी संस्थेमध्ये आता यापुढे मान्य मुख्यमंत्री महोदय सुद्धा आहे त्यांच्या खात्यात मजुरी पाठवले जाणार आहात का हे माझा दुसरा प्रश्न आहे तिसरा प्रश्न असा आहे की मोठ्या प्रमाणावर बचत गट या मजूर सहकारी संस्थेला आठ हजार ते नऊ हजार कोटीची कामं वर्षागत देतोय अध्यक्ष महाराज यामध्ये अनेक ठिकाणी अनियमितता होत आहे तर माझा तिसरा प्रश्न आहे की मजूर सहकारी संस्थेचं काम वाटप हे त्या त्या विधानसभा क्षेत्राच्या आमदार आणि चार तज्ञ समितीची नियुक्ती करून ते वाटप होणार आहे का हा माझा तिसरा हा तिसरा प्रश्न आहे की आमदारांनी हे काम वाटावं आणि चौथा मान्य मुख्यमंत्री महोदय धडाकेबाज निर्णय घेण्यामध्ये त्यांचं नाव देशात आहे तिसरा निर्णय की या या मजूर सहकारी संस्थेला एक अपडेट देऊन तुम्ही बचत गट हा शब्द टाकणार आहात का जर तुम्ही औदगिक बचत गट दिला तर नऊ हजार कोटीची काम विश्व गौरव देश गौरव पंतप्रधान म्हणतात से नारायणी महिलांच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत आपल्या सरकारची भूमिका काय या तेहतीस टक्के जे आरक्षण फक्त मजूर सहकारी संस्थांना आहे याला एक औबगिक करायचं बचत गट टाकायचे आणि आमदारांची समिती आणि चार लोकांची समिती करा बा महाराष्ट्रामध्ये त्याचा इतका अनुकूल परिणाम होईल जसा परिणाम लाडक्या बहिणींचा झाला तसाच चांगला शुभ परिणाम होईल मान्य मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं त्यांचं या उत्तरातून आमचं समाधान होईल मुख्यमंत्र्यांनीच उत्तर द्यावं ही विनंती आहे